श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात झाली आहे आणि हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचा प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या 9 दिवसात अनेक घरांमध्ये घटस्थापना केली जाते. देवी घरात विराजमान होते आणि घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा, आराधना आणि उपासना करत असते. पण काही वेळेला आपण हे सर्व करत असताना कळत न कळत काही चुकाही होतात, ज्यामुळे नवरात्रीमध्ये केलेल्या व्रताचं आणि सेवेचं फलित आपल्याला मिळत नाही. तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये काही गोष्टी आहेत ज्यापासून आपल्याला सावध राहावे लागते. विशेषतः 2 भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला या 9 दिवसात खायच्या नाहीत. जर आपण या भाज्या खाल्ल्या तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते आणि त्यामुळे घरातील संपत्ती कमी होऊ लागते. त्याचप्रमाणे घरात वारंवार संकट देखील येऊ लागतात. तुम्हाला कोणत्या भाज्या खाऊ नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या 2 भाज्या सांगणार आहे तर त्या भाज्या तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही खायच्या नाहीत. नवरात्रीचा सण दुर्गा मातेच्या 9 विविध रूपांची पूजा करण्याचा असतो. या 9 दिवसांमध्ये भक्त आपले सर्व दुःख आणि अडचणी दूर होण्यासाठी मातेकडे प्रार्थना करत असतात. दुर्गा शब्दाचा अर्थच असा आहे की सर्व दुःख हरणारी, म्हणूनच भक्त नवरात्रीमध्ये तिच्या आराधनेला अत्यंत महत्त्व देतात. तर यावेळी व्रत, पूजा, होम हवन आणि उपवास केला जातो. पण या सर्व गोष्टी करताना काही नियम पाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. विशेषतः उपवास करत असताना कधी कधी आपल्याकडून अनावधानाने काही गोष्टी खाल्ल्या जातात, ज्यामुळे आपला उपवास तुटतो आणि त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. ज्या लोकांना नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणं कठीण जातं तर ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी उपवास करू शकतात, ज्याला त्रिरात्री व्रत असं म्हटलं जातं. यासोबतच काही लोक प्रतिपदा आणि अष्टमीला उपवास करतात, त्यांना युग्नरात्री व्रत असं म्हणतात. काही लोक पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करतात, ज्याला एकरात्री व्रत असं म्हटलं जातं. नवरात्रीमध्ये उपवास करायला अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण त्यातून जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. जर तुम्ही नवरात्रीत उपवास करण्याचं ठरवलं असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. उदाहरणार्थ, उपवास करणाऱ्यांनी मऊ गादीवर किंवा बेडवरती झोपणं टाळावं. शक्य झाल्यास त्यांनी जमिनीवर किंवा लाकडी फळीवर झोपावं. तसेच उपवास करणाऱ्यांनी अधिक अन्न खाऊ नये, शक्य असेल तर फळांचं सेवन करावं. व्रत करणाऱ्यांनी ब्रह्मचर्य पाळावं, कोणत्याही परिस्थितीत शिवा देणं टाळावं आणि आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवावं. राग, क्रोध आणि इतर नकारात्मक भावना टाळाव्यात. उपवास करणाऱ्यांनी नख आणि केस कापायला देखील टाळायचं आहे.
पुरुषांनी दाढी करणं टाळावं आणि खोटं बोलणं अवश्य टाळावं. सत्याचं पालन करा, मनावर नियंत्रण ठेवा आणि संपूर्ण नवरात्रीचे व्रत चांगल्या प्रकारे पार पाडा. तर या सर्व नियमांचे पालन करणं तुमच्या व्रताला फलदायी बनवते आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. तर पहा, जे लोक नवरात्रीचे व्रत करत आहेत, मग तो नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास असो, पहिल्या आणि शेवटच्या दिवशीचं व्रत असो किंवा शेवटचे 3 दिवस असो, तर या सगळ्या उपवासांमध्ये तुम्हाला काही गोष्टी चुकूनही खाणं टाळायचं आहे. यामध्ये तुम्हाला मीठ वापरायचं नाही. विशेषतः समुद्री मीठ जे असते ते सामान्यतः आपल्याकडे घरी असते, तर ते चुकूनही उपवासाच्या पदार्थात तुम्ही वापरू नका. त्याऐवजी तुम्ही सैंधव मिठाचा वापर करू शकता. तसेच नवरात्रीच्या उपवासामध्ये गहू, तांदूळ यासारखे धान्य खाणे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. कांदा आणि लसूण यासारख्या तामसिक पदार्थांचं सेवन सुद्धा करायचं नाही. या पदार्थांचा वापर न करता तुम्ही उपवासातील इतर पदार्थ जसं की बटाटे, रताळे, अरबी, कचालू, सुरण, कच्चा आणि अर्धा पिकलेला भोपळा, पालक, टोमॅटो, काकडी, गाजर, भेंडी यांचा वापर करू शकता. तर हे सर्व पदार्थ नवरात्रीच्या उपवासात खाल्ले जातात. सर्वजण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये व्रत करत नाहीत. काही लोक केवळ पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करतात, तर इतर काही शेवटच्या 3 दिवसात उपवास करतात. पण या नवरात्रीत तुम्हाला काही भाज्या चुकूनही खायच्या नाहीत. पहिली भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वांग्याची भाजी कधीही खाल्ली जात नाही, कारण वांग हा तामसिक पदार्थ मानला जातो. व्रताच्या आदल्या दिवशी वांग्याची भाजी बनवणे आणि खाणं हे वर्ज्य असतं. त्याचबरोबर कांदा आणि लसूण हे देखील तामसिक पदार्थ म्हणून ओळखले जातात आणि त्यामुळे यांना सुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये खाऊ नका. आणि मांसाहार म्हणजे मासे, मच्छी, अंडी, चिकन यांचं सेवन सुद्धा करायचं नाही. तर यामुळे देवी नाराज होऊ शकते आणि आपल्या घरात किंवा आपल्या आयुष्यात संकट येऊ शकतात. आणि म्हणूनच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मांसाहार करणं टाळा, घरात किंवा बाहेर कुठेही खाऊ नका. त्याचप्रमाणे काळा उडीद, उडदाची डाळ, मसूर डाळ या सर्व डाळींचं सेवन सुद्धा करायचं नाही. लिंबू सुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे, कारण लिंबू खाणं देखील नवरात्रीच्या उपवासामध्ये योग्य मानलं जात नाही. शिळं अन्न किंवा ओलांडलेलं अन्न सुद्धा नक्कीच खाऊ नका, कारण हे अन्न राक्षसी मानलं जातं. आपण हे जर अन्न खाल्लं तर ते ताजं असावं. तर या 9 दिवसांमध्ये शिळ्या अन्नाचं सेवन करणं अशुभ मानलं जातं. तर या सर्व छोट्या मोठ्या गोष्टी जर तुमच्याकडनं चुकून होत असतील तर त्याचा परिणाम तुमच्यावरती होऊ शकतो आणि त्यामुळे तुमच्या व्रताचं फळ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. हे सर्व पाळल्याने तुम्हाला देवीचा आशीर्वाद मिळेल आणि तुम्ही केलेल्या सेवेचं योग्य फळ तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला या गोष्टी समजून घेतल्यावर नवरात्रीच्या व्रताचं फळ आणि सेवा निश्चितपणे मिळेल. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.